नमस्कार, आज आपण बनवत आहोत घेवड्याच्या शेंगांची सुकी भाजी. भाजी जेवढी दिसायला सोपी आहे तेवढी करायला सुद्धा सोपी आहे, पण याची चव मात्र अफलातून. ही भाजी तुम्ही डब्यासाठी बनवू शकता, दुपारच्या जेवणासाठी बनवू शकता, कमी वेळ लागतो आणि घरी जे साहित्य आहे त्याच साहित्यांमध्ये आपण ही भाजी बनवू शकतो. तर आज बघतोय आपण घेवड्याच्या शेंगांची झणझणीत सुकी भाजी कशी करायची. चला तर व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. सगळ्यात आधी तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. तर आता सगळ्यात आधी शेंगा आपल्याला साफ करून घ्यायच्या आहेत. दोन तुकडे केलेले आहेत मी आणि मधोमध डिवाइड करून घेतलेले आहेत. ह्या शेंगा आता आपल्याला वाफवून घ्यायच्या आहेत. तर सगळ्यात आधी यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मंद गॅसवर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता आपण तिरपं ढाकण ठेवलेलं आहे. तिरपं ढाकण ठेवल्याने काय होतं, शेंगांचा कलर आहे तो उडत नाही, म्हणून असं तिरपं झाकण आपल्याला ठेवायचं आहे. तर इथे बघा सत्तर ते ऐंशी टक्के आपल्याला शेंगा शिजवून घ्यायच्या आहेत. छान अशा शेंगा शिजतात. त्यामध्ये थोडंसं मी मीठ घातलेलं होतं, ते लक्षात असू द्या. आणि आता आपल्या शेंगा व्यवस्थित शिजलेल्या आहेत. आता आपण गॅस करूया बंद. या शेंगा आपण पाण्यातून काढून ठेवायच्या आहेत आणि आपण आता फोडणीची तयारी करून घेऊया. सगळ्यात आधी दोन चमचे आपल्याला तेल घ्यायचं आहे. तेलावर आपण मोहरी टाकणार आहोत. मोहरी आणि जिरं छान फुलू देऊया आणि त्यामध्ये लगेच आता आपण मध्यम आकाराचा एकदम बारीक केलेला कांदा टाकायचा आहे. कांदा हलकासा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. तर मागच्या वीकमध्ये आपण सकाळी नाश्त्याची सिरीज चालू केली, संध्याकाळी भाजीची एक व्हिडिओ चार वाजता येत होती. तर आता ह्या वीकपासून आपल्या चॅनलवर दररोज नियमितपणे दोन वाजता व्हिडिओज येतील. तर तुम्ही सबस्क्राईब केलं तर सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. तर आता ह्यामध्ये आपण हळद टाकली आहे आणि अद्रक लसूणचा ठेचासुद्धा टाकलेला आहे. त्यानंतर हळद टाकली, लाल तिखट, काश्मीरी पावडर, धनेपूड आणि थोडंसं किचन किंग मसाला आणि थोडंसं कांदा लसूण मसाला टाकून आता हे आपण व्यवस्थित परतून घेऊया. तर दोन तीन मिनटं आपण परतून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये शेंगा घालून घेऊया. शेंगा घातल्यानंतर आपण छान असं परतून घेऊया, कारण जेव्हा कधी आपण सुकी भाजी बनवतो तेव्हा हे परतणं गरजेचं आहे. आणि ओल्या भाज्या जेव्हा बनवतो त्यामध्ये पाणी घातलेलं असतं, तर पाण्या पाण्याबरोबर त्या भाज्या शिजत असतात. त्यावेळेला त्यातला सगळा मसाला आहे तो भाजीमध्ये बरोबर ॲब्झॉर्ब होतो. म्हणून आता जेव्हा सुकी भाजी आपण बनवतो तेव्हा ही तेलावर छान अशी परतणं गरजेचं आहे. आता यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा आपण मिक्स करून छान अशी भाजी परतून घेऊया. यावर दोन तीन मिनिटाचं आपण झाकण ठेवूया, चांगली वाफ काढून घेऊया. वाफ काढून घेतल्यानंतर सुद्धा आता परत एकदा परतून घेऊया.
तर आता झाकण ठेवणं गरजेचं आहे, कारण झाकण ठेवल्याने काय होतं, त्यातले सगळे मसाल्याचं फ्लेवर त्यामध्ये उतरतो. म्हणून दोन तीन मिनटाचं झाकण ठेवून आपण छान अशी एक वाफ काढून घेतली. चला इथपर्यंत आलो आहोत. आता आपण यामध्ये थोडंसं दाण्याचा कूट टाकायचा आहे. भाजी एकदम झणझणीत होते, चविष्ट होते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अशा प्रकारे तुम्ही जर भाजी बनवली ना, खूप सगळ्यांना म्हणजे खूपच आवडणार आहे. तर आता आपली भाजी ही तयार झालेली आहे. दोन मिनटाचं झाकण ठेवून आपण एक वाफ काढून घेतली आणि अशा प्रकारे आपण आज घेवड्याच्या शेंगांची सुकी भाजी कशी करायची ते बघितलं. तर अशाच पारंपरिक झणझणीत अशा भाज्या तुम्हाला जर शिकायच्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे येणाऱ्या सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल.